काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
मित्रा.
अरे भूषण, बस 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 बस.
हो हो, नाही नाही, मी चाललो आता.
कसा आहेस? नाही चाललंच कुठे? बस, असं काय करतोस?
नाही नाही, हे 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 घे.
काय काय?
काय आहे, जाता जाता म्हटलं माझ्याजवळ जे काय आहे नाही ते सगळं तुझ्या स्वाधीन करावं आणि निघून जावं, म्हणून शेवटचं भेटायला आलो.
हां, अरे
हे घे, मी चाललो.
अरे जातोस कुठे? बस बस बस. बघू दे मला काय आहे, काय आहे?
हे बघ. हां,
अरे हे काय?
काय बघ ना.
हाऊस रेंट, हे काय?
हां,
इलेक्ट्रिक बिल, हे काय?
हो हो.
Telephone bill.
अरे हो, अरे हीच तर आता माझी पुंजी आहे ना आयुष्यभराची, बरोबर आहे.
हो बरोबर बरोबर.
अरे जगातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे की तू माझा एकुलता एक मित्र आहेस, जवळचा एकमेव मित्र आहेस.
हो रे, हो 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 हो.
तेव्हा आता ही ही जी बिलं आहेत ती जर भरली नाहीत तर माझ्याबरोबर तुझी पण बदनामी नाही का होणार?
हां बरोबर. हो.
तेव्हा ती भर.
हां हां.
हां, मी निघालो.
कुठे चाललास?
काय करणार, कुठेतरी जायला पाहिजे.
हां म्हणजे?
अरे आयुष्यात बरंच काही करायचं असं ठरवलं होतं, पण कशातच यश नाही.
हो,
आता आत्महत्या करतो, बघतो यश आलं तर आलं.
इतक्या वर्षानंतर कसं काय सुचलं तुला?
हा,
घाबरू नकोस. अरे तुझा मित्र चोरट्या बँकेचा मॅनेजिंग डायरेक्टर आहे. मी तुला आमच्या बँकेकडून इझी लोन देतो, ते परत करायची गरज नाहीये.
लोन? अरे
फक्त दरमहा 110% व्याज भरायचे की बस.
तू माझं खरंच खरंच सच्चा मित्र आहेस रे.
म्हणजे काय आहे की नाही?
पण नाही रे, मला नाही जमणार.
का
अरे मला काहीच येत नाही, मी काहीच करू शकत नाही. मला तुझं लोन नको, लिव्ह मी अलोन.
नाही? नाही, असं कसं आलो कसं सोडून मी तुला?
अरे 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 मग जाऊ दे.
बस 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 मित्रा, असं कसं? अरे निराश होऊ नकोस. हे बघ, तू एक काम कर, तू किराणा मालाचं दुकान का खोलत नाहीस?
किराणा मालाचं दुकान, अरे कसं काय ते, मला काय जमत नाही, सगळी वाट लागेल रे.
काही नाही.
नको, मी जातो. मला
अरे नाही जातोस कुठे? बस, काही करायचं नाही. बघ, असं समज तू तू असं किराणा मालाचं दुकान खोललंस, तू दुकानदार, मी गिरायक, असं समज.
हां, मी बर. हां, अरे पण हां हां,
मी आलो तर तुकडे. हे बघ, असं मी गिरायक येतो तुझ्याकडे. मी आलो गिरायक म्हणून.
गिरायक. हा,
हां, मी तुझ्याकडे तेल मागितलं, तू काय करशील?
तुला गोड तेल आणून देईन.
पण मला खोबरेल तेल हवं असेल तर?
अरे पण तू सांगितलं नाहीस.
तू विचारलं सुद्धा नाही, विचारलंच नाही तुम्हाला.
अरे म्हणजे मला नाही जमणार ना, मी निघतो बाबा, मी जातो.
नाही नाही नाही, जमेल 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 जमेल, हां जमेल तुला, जमेल.
अरे
तू आता ना त्याला विचारायचं की बाटली आणली आहे का?
बाटली आणली का?
समजा त्याने बाटली आणली नसेल तर तू काय करशील?
हां, जाऊ दे, परत पाठवून द्यायला.
नाही रे, त्यांना पाठवायचं नाही.
मग
आपल्याकडची बाटली त्यांना द्यायची आणि बाटलीचे एक्स्ट्रा पैसे लावायचे.
आपल्याकडची?
ऐकणे सोप्पा.
अरे हो हो ते
मग आता काय माहितीये का, आता मी दुकानदार, तू गिऱ्हाईक. माग. काय झालं?
नाही म्हणजे दुकान इकडे आहे ना.
अरे बरं,
दुकान इकडे आहे ना. मग दुकानात बसतो है ना, मग मला चुकल्यासारखं होईल.
हा बरोबर. आता सांग काय मागशील?
काय मागू रे?
माग ना, विमान माग, गाडी माग. अरे अरे किराणा मालचं दुकान आहे, काय मागशील, काय मागशील तू?
नाही जमणार ना, म्हणजे मला, मी जातो जातो मी जातो जातो.
नाही नाही नाही, अरे असं कसं, सोपं आहे, एकदम सोपं आहे.
अरे मी
माग ना, गूळ माग, खोबरं माग, साखर माग, असं काहीतरी माग.
असं हे मागायचं.
असं असं काहीतरी माग.
बरं भैया.
माग. कोण? हा मी भैया.
दुकानदार. भैया एक बाटली गुळ देऊ ना.
हा, बाटलीतून गुळ तुझ्या बापाने भरलेला का रे? बाटलीतून कसं मागतोस?
नाही, मला नाही जमणारच नाही, मी निघतो, मी निघतो.
नाही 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 नाही, एक काम कर, तू दुकानदार म्हणूनच राहा.
नाही, हा नाही. हो ना, बापरे,
नाही नाही, तू दुकानदार म्हणूनच राहा, मी गिरायक राहतो. मी गिरायक म्हणून येतो आणि तुझ्याकडे मागतो 1 किलो गूळ द्या. मग तू काय म्हणशील?
बाटली आणली आहे का?
<laughs> काम मोठं असो की छोट्यात छोटं, समजदारीशिवाय करणं हा अशक्य.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.